नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझा चॅनल आमचा महाराष्ट्रामध्ये. आज आपण घाटकोपरमधील एका प्रसिद्ध ठिकाणी जाणार आहोत. चाललेलो आहोत रस्त्याने. पाहू शकता तुम्ही सर्व झाडी आहेत, डोंगर आहेत. तर तुम्ही टायटल पाहून तुम्हाला कळालंच असेल की आपण कुठे चाललो आहे. तर आपण घाटकोपरमधील खंडोबा टेकडीवर चाललेलो आहोत. तिथे खूप सुंदर असा निसर्ग आहे, झाडी आहेत, डोंगर आहे. पावसाळ्यात तिथे काही छोटे छोटे धबधबे पण असतात आणि वरती एक खंडोबाचं मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे खंडोबाचं. त्या खंडोबा मंदिरात जाऊन दर्शन पण घेणार आहोत. तर चला मंडळी, तुम्हाला मी रस्त्याने झाडी वगैरे सर्व काही दाखवेल, जंग जंगल दाखवेल, डोंगर दाखवेल. खूप सुंदर असा व्ह्यू दिसतो इथून, तो तुम्हाला दाखवेल. या माझ्यासोबत. मित्रांनो, समोर तुम्हाला घनदाट जंगल दिसेल, पाहू शकता तुम्ही. हे पहा. तर आता आपण ह्या जंगलातून जाणार आहोत. चला माझ्यासोबत. हे पहा मित्रांनो, पूर्ण झाडी आहे, पूर्ण जंगल आहे. हे इथून पावसाळ्यात मस्त सुंदर असं पाणी वाहतं. ती खंडोबाची टेकडी यापुढे तुम्हाला दाखवतो. हे पहा मित्रांनो, हे असं अशी पाऊलवाटी, ह्या पाऊलवाटीने आपण चाललेलो आहोत. तो निम्म्या रस्त्यावर आलेलो आहे, दमलेलो आहे, बसलो एका ठिकाणी. माझ्या मी बरोबर माझे मित्र आहे सुरेश. आता इथून तुम्हाला पाहू शकता तुम्ही, आता तुम्ही समोर डोंगर आहे, चारही बाजूने आमच्या झाडी आहे. आणि आता आम्ही ज्या रस्त्याने जाणार ती ती पाऊलवाट आहे, ह्या पाऊलवाटेने जाणार. तर खूप सुंदर असं जंगल आहे, घाटकोपरमध्ये एक जंगल आहे, घाटकोपरच्या मधोमध्ये. चला मित्रांनो, पाहूया आपण पुढे. इथून तुम्हाला डोंगर, खूप सुंदर डोंगर दिसत आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या चारही बाजूला डोंगर आहे. खूप सुंदर इथून लोकेशन आहे. हे पहा, हा असा चारही बाजूला डोंगर आहे. आणि आता आपण इथून सरळ परत चालायला सुरुवात करणार आहे. चला माझ्यासोबत. शकता हे बांबूचं ब बेट आहे, किती खूप मोठं आहे. तो बुंदा पहा, बांबूचं बेट आहे. ठीक आहे, चला माझ्यासोबत. हे पहा मित्रांनो, खूप सुंदर अशी ही हा स्पॉट आहे. ह्या स्पॉटला इथे तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत येऊ शकता, जंगल सफारी करू शकता. इथे येऊन घरून डबे आणून इथे तुम्ही जेवण वनभोजन करू शकता. मुलांना जंगल दाखवू शकता, डोंगर दाखवू शकता, जंगलातल्या वाटा दाखवू शकता, धबधबे दाखवू शकता. खूप सुंदर असा स्पॉट आहे. चला माझ्यासोबत.
ह्या जंगलातील पायवाटेने आपण चाललेलो आहोत. यो कुत्रा पहा, कुत्रा ये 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 गेला पळाला. <laughs> ह्या असा रस्ता इकडून पायवाटेने. तसा मेन रोड चांगला आहे यायला, पण तुम्हाला थोडंसं म्हटलं घाटकोपरचं जंगल दाखवा, घाटकोपरमधील डोंगर दाखवा, निसर्ग दाखवा, म्हणून आपण जंगलातून आलो आहे. एक ट्रेकिंग पण होईल या हिशोबाने. तसंही इथून पावलवाट येत आहे, पावलवाटे आपण वरती खंडोबा टेकडीवर चाललेलो आहोत. मित्रांनो, आपण या घनदाट जंगलातून चाललेलो आहोत. चारी बाजूला गवत आहे. तर आता आपण थोड्याच वेळात पोहोचतोय पोहोचतोय टेकडीवर. पाहू शकता तुम्ही या माझ्यासोबत. आपण आता मुख्य रस्त्याला लागलेलो आहे सपाटीला. माझ्या आजूबाजूला तुम्ही झाडी पाहू शकता, जंगल पाहू शकता. हे घाटकोपरमध्ये जंगल आहे. घाटकोपरमध्ये हा डोंगर आहे, घाटकोपरमध्ये हे सर्व आहे. जे घाटकोपरवाले आहेत ना त्यांना हे सर्व माहिती आहे, पण जे घाटकोपरच्या बाहेरचे आहेत त्यांना कल्पना पण नसेल की घाटकोपरमध्ये एवढं सुंदर ठिकाण आहे, डोंगर आहे इतका सुंदर, जंगल आहे, झाडी आहेत. आणि आपण आता थोड्याच अंतरावर खंडोबा टेकडी, हे इथे झाड पडलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. पहा, इथून खूप सुंदर असा व्ह्यू दिसतोय, खूप सुंदर अशी हवा सुटलेली इथे. आता आपण आम्ही एकदम टेकडीच्या उंचावर आलेलो आहे. हा भटवाडी साईडचा व्ह्यू दिसतोय तुम्हाला, पाहू शकता तुम्ही. हे पहा मित्रांनो, घाटकोपरची साईड, हे घारी उडतात आकाशामध्ये, उंच पाहू शकता तुम्ही. घाटकोपर स्टेशनकडची साईड ही, सर्व उंच इमारतीत, खूप सुंदर असं दृश्य आहे इथून, पाहू शकता तुम्ही. घार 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 दिसते का? घार तिचं बक्षीस शोधते. हे पहा मित्रांनो, आकाशात घारी फिरतात ते. आपण पोहोचलेलो आहोत सह्याद्री कडे पठार खंडोबा मंदिर. तर हे प पहिली कमान आहे आणि या अशा पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या चढून गेल्या का समोरच मंदिर दिसतंय. तर चला तुम्हाला मंदिर दाखवतो. तुमचं नाव काय बाबा?
माझं नाव पाटोळे.
नाव बाबा, किती वर्षापासून आहे तुम्ही इथे?
मी इथे ब्याऐंशी पासून आहो.
मंदिर जुनं किती किती वर्षाचं म पूर्वीचं मंदिर आहे?
श हा नाही जास्त असतील माझ हा एकोणीसशे अडतीस.
किती वर्षाचा आहे ते? अडतीस, एकोणीसशे अडतीस.
ह्या मंदिरात मित्रांनो माझे वडील सांगतात ते वीस ते पंचवीस वर्षाचे होते तेव्हा त्यावेळेला ते मुलांबरोबर फिरत यायचे. तर हे मंदिर त्यावेळेला छोटं होतं खूप, पण ते तेव्हापासून मंदिर आहे. म्हणजे त्यांना पण नाही सांगता यायचं त्यांच्या आधी कधीपासून आहे, पण ते लोकं पण जेव्हा ते त्यांच्या तरुणपणात इथे फिरायला यायचे. इतकं खूप जुनं मंदिर आहे. मित्रांनो, ही मंदिराची ज जवळची पहिली कमान अशा पद्धतीने. चला आपण आता मंदिर पाहूया. मित्रांनो, ही दीपमाळ आहे इथे पाहू शकता तुम्ही दीपमाळ. जय मल्हार. तर मित्रांनो, आपण अशा पद्धतीने आलेलो आहोत खंडोबाच्या मंदिरामध्ये. चला तुम्हाला मंदिर दाखवतो. सुंदर अशी सुबक गणेशाची मूर्ती आहे. मूर्ती खंडोबारायांच्या समोरच आहे. माझ्या पाठीमागे खंडोबाराय आहे. हे पहा. परत सदानंदाचा येळकोट येळकोट, भैरवनाथाची चांगभले चांगभले, अंबाबाईचा उदे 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 उदे, जय मल्हार. खंडोबाच्या मंदिराच्या शेजारीच लक्ष्मी मातेचं मंदिर आहे, छोटंसं मूर्ती आहे लक्ष्मी मातेची, पाहू शकता तुम्ही. हे पहा मित्रांनो, इथं नंदी महाराज आहे, चैतन्य कानिफनाथ महाराजांचं मंदिर आहे. कासव इथे पा पादुका आहेत. कानिफनाथ महाराजांचं मंदिर आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. या मंदिरा शेजारी विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. इथे दोन्ही द्वारपाल आहे आणि विठ्ठल रखुमातेचं मूर्ती इथं हे शेजारीच आहे, पाहू शकता तुम्ही. ते असं मंदिर आहे खंडोबाचं. हे पहा मित्रांनो, हे मंदिर तुम्ही बाहेरून पाहू शकता. इथे रविवारची खूप गर्दी असते, तळी भंडार करायला येतात. सोमवती चंपाषष्ठीला इथे खूप गर्दी असते. मी पण उन्हाळ्यामध्ये देव बनवले होते, तर ते देव भेटीला घेऊन यावं लागतात, तिथेच घेऊन आलो होतो. याच मंदिरात तळी भंडार केला. आणि तुम्हाला आता इथून एक खूप सुंदर असं ठिकाण दाखवतो, या माझ्यासोबत. ही पहा आमची मुंबई दिसते का? पूर्ण इथून मुंबईचा सुंदरसा व्ह्यू दिसतो. हे घाटकोपरचा एरिया आहे. पूर्ण अशी तुम्ही मुंबईतून पाहू शकता. मी तुम्हाला झूम करून दाखव दाखवतो. हे पहा, खूप सुंदर असं हे विमान चाललेलं आहे. अशा पद्धतीने खूप सुंदर असं इथून दृश्य दिसते.
मुंबईचा पूर्ण इथून नजारा तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर अशी इथून हवा सुटलेली, थंडगार वाटते. अशा पद्धतीने मित्रांनो हे आहे. मित्रांनो, आज आपण घाटकोपरची खंडोबाची टेकडी पाहिली, खंडोबाचं मंदिर पाहिलं आणि खंड घाटकोपरमध्ये इतकं सुंदर ठिकाण आहे, सुंदर असा डोंगर आहे, झाडी आहे. पावसाळ्यामध्ये ते वॉटरफॉल पण तयार होतात छोटे छोटे. ते आपण पाहिलं माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर तुम्हाला माझा व्हिडिओ हा कसा वाटला ते तुम्ही लाईक करू शकता, कमेंटमध्ये मला सांगू शकता. माझ्या चॅनलचं नाव आहे आमचा महाराष्ट्र. तर तुम्ही जास्तीत जास्त माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी इथून पुढे असेच व्हिडिओ जे बनवेल ते तुम्हाला पाहायला भेटतील. चला मित्रांनो, धन्यवाद. जय मल्हार.